त्या प्रेस मध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे माझ्या वार्डावर असा आरोप केलेला आहे की माझ्या वार्डातल्या म्हणजेच आंबेडकर नगरच्या दलित महिला पाचशे पाचशे रुपयावर महेंद्र सोनोने यांनी विकल्या तर त्यांनी इथालच्या दलित महिलांचा अपमान केलेला आहे त्या इमताज जलीलचा मी निषेध करतो त्या हिमताज जलीलला खासदार किला याच आंबेडकर नगरच्या महिलांनी चार हजार मतदान देऊन इथून लीड देऊन साडे चार हजार मतांनी जो विजय झाला खासदार हिंसा त्याला इतरच्या महिलांनी मतदान करून खासदार केलेला आहे आणि आज तो या दलित महिलांची इज्जत काढतो विकन मध्ये ही भाषा काय आहे पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की विकन मध्ये ही काय भाषा आहे याचा अर्थ काय होतो माय बहिणीची इज्जत विकलं याचा अर्थ असा होतो आणि मी हे तमाम आंबेडकरी चळवळीतल्या सर्व महिलांना महाराष्ट्रातल्या हे देशातल्या विनंती करेल आंबेडकर समाजाच्या नेत्याला देखील विनंती करेल कि आंबेडकर नगरच्या महिलांचा माऊल्यांचा जो अपमान इम्ताजलील केला आहे त्याच्यावर प्रशासनाने अट्रोसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावं त्याला पुरित अटक करावं नसता आम्ही इमता जलीलच्या घरात पुसल्याशिवाय आंबेडकर नगरच्या महिला राहणार नाही तर दुसरं असं त्यांनी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषदेमध्ये तुमचे भाऊ पैसे वाटत असल्याचं त्यांनी आरोप केला ते व्हिडिओ मध्ये दाखवतात आणि तुमचा देखील त्यामध्ये आहे काय मी पूर्ण पत्रकार परिषद पाहिली पूर्ण व्हिडिओ पाहिला माझ्या हातामध्ये रुपया नव्हता भावाचा माझा माझ्याकडे कुठे एक रुपया नव्हता आणि पूर्ण औरंगाबाद शहराला माहिती आहे खास करून आंबेडकर नगरला माहिती आहे की माझा भाऊ जो आहे तो राजकारणामध्ये नाहीच आहे त्याचा पैसे वाटण्याचा काही संबंध नाहीये तो एक ठेकेदार आहे तो सिविलचे काम करतो आणि त्याच्याकड कर, शंभर दोनशे या आंबेडकर नगरच्या बेरोजगार मुलं महिला कोणी मिस्तरी काम हातावर काम करणारे पेंटर काम बिगारी काम करणारे जे लोक आहेत त्याचा काल निवडणुकीची सुट्टी होती त्याचे ते तो लोकांना पैसे देत होता तो झिडू कोणी तरी माझ्या आंबेडकर नगरच्या विरोधकांनी त्याला आणि त्याने त्याचं राजकीय भांडवल केलं ते राजकीय भांडवल याच्यासाठी असावं मला असं वाटतं की त्याला त्याचा प्रभाव कळालेला आहे की मी उद्याची निवडणूक हारणार आहे आणि मुद्दा म्हणून तिथे अतुल सावे साहेबांचे विजय होणार आहे त्यांचे माणसं आम्ही आहोत त्यांचे पैसे आम्ही वाटतो असा आमच्यावर आरोप करून आमच्या इथलच्या महिलांची इज्जत काढण्याचं काम पाचशे रुपयावर दलित महिला विकता आमच्यावर जो आरोप केलेला आहे त्याचा आम्ही एकदा निषेध करतो आणि त्याला तुरीत अटक नाही केलं तर आम्ही त्याला घरात घुसल्याशिवाय आणि घरात घुसून त्याला मारल्याशिवाय राहणार नाही ठिकाणी माझं नाव महेंद्र सोरोणे मी आंबेडकर नगरचा आहे